इचलकरंजी महानगरपालिकेच्या जीएसटी परतावा यासह शहरी विकासाच्या दृष्टीने आवश्यक असलेल्या विविध प्रश्नी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला असल्याची माहिती महानगरपालिकेचे आयुक्त तथा प्रशासक पल्लवी पाटील यांनी दिली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली आयुक्त तथा संचालक, नगर परिषद संचालनालय, महाराष्ट्रातील सर्व महानगरपालिकेचे आयुक्त, सर्व विभागीय सहायुक्त, महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त, सर्व जिल्हा प्रशासन अधिकारी व अवर्ग नगर परिषदेचे मुख्याधिकारी, महानगरपालिकेचे शहर अभियंता यांच्या दोन दिवसीय निवासी कार्यशाळेचे आयोजन यशदा पुणे येथे करण्यात आले होते. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे समवेत झालेल्या बैठकीत आयुक्त तथा प्रशासक पल्लवी पाटील यांनी इचलकरंजी महानगरपालिकेचा प्रलंबित असलेला जीएसटी परतावा, पाणीपुरवठा योजना, केंद्र आणि राज्य सरकारच्या रस्ते विकास यासह शहरी विकासाच्या विविध योजनांमधील महानगरपालिकेचा हिस्सा कमी करण्याबाबतची मागणी केली. त्यावर चर्चा होऊन मागण्यांच्या अनुषंगाने मुख्यमंत्री महोदयांनी सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे. महानगरपालिकेसाठी भविष्यातील कामकाजाच्या दृष्टीने हे अत्यंत उपयुक्त ठरणार आहे.